नमस्कार, मी रघुनाथ लेंडे. Aapla Awaj हे न्यूज चॅनेल सुरू होऊन आता एक वर्ष पूर्ण होतं आहे. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये असं चॅनल सुरू होणं आणि आपल्या तालुक्यातील घडामोडी लोकांना दूरदर्शनवर पाहायला मिळणं हीच कर हीच सुरुवातीला नवलाईची गोष्ट होती. त्यानिमित्तानं अतुलजी परदेशी, त्याचप्रमाणे आमचे मित्र वाणीसाहेब यांनी हे जे न्यूज चॅनल सुरू केले त्यांना खरं तर मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. वर्षभरामध्ये घडामोडी पाहता जिथं जिथं अडचण असेल, जिथं लोकांचा प्रश्न असेल त्या ठिकाणी वाणीसाहेब असतील, परदेशी साहेब असतील, त्यांची सर्व टीम वेळेत पोहोचते. तिथं जो काही प्रश्न असेल तो सोडवण्याचं काम करते, तो लोकांपुढं मांडण्याचं काम होतं आहे आणि त्यानिमित्त लोकांना न्याय मिळतो आहे. या निमित्तानं खरं तर या चॅनलचं मनापासूनचं अभिनंदन करायचं आहे. माझ्या दृष्टीत पडलेली एक घटना अशी आहे की हडसर या ठिकाणी एका शेतकऱ्याचं जळीत झालं होतं. त्यानिमित्तानं अतुल शेठ बेनके असतील आणि वाणीसाहेब तिकडे जाणार होते. योगायोगाने मी जुन्नरमध्ये असताना मला त्यांचा फोन आला का तुम्ही हडसरला येत आहे का? तर आम्ही हडसर या ठिकाणी जात असताना डोंगर चढून तिथं गेलो आणि तिथलं सगळं चित्रीकरण, त्या घरात झालेले नुकसान, तिथं सगळं जे काय परिस्थिती होती ती सगळी आपला आवाजच्या माध्यमातून तालुक्यामध्ये गेली आणि त्यानिमित्ताने त्या कुटुंबाला न्याय मिळाला, त्या कुटुंबाला मदत होण्यासाठी प्रयत्न झाला. दुसरं उदाहरण, शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्यावरची लायटिंगचा जो प्रश्न होता तो आपला आवाजनी एक दिवस बातमी दिली आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या ठिकाणची लायटिंग केलेली आहे. अशा प्रकारे कुठं मातीचा प्रश्न असेल, कुठं रेशनिंगचा प्रश्न असेल, कुठं वैयक्तिक शेतकऱ्यांची किंवा समाजाच्या काही अडचणी असतील त्या ठिकाणी आपला आवाजची टीम ताबडतोब जाते आणि तिथले प्रश्न ता न्यूज चॅनलच्या माध्यमातून तालुक्यामध्ये प्रसारित होतात आणि त्या लोकांना त्याचा न्याय मिळतो. म्हणून आपण हे जे चॅनल सुरू केले त्या चॅनलला जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने, माझ्या लेंडे परिवाराच्या वतीने, माझ्या सर्वच शेतकरी बांधवांच्या वतीने मनापासूनचे धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि दोन दिवसावर दीपावलीचा सण आलेला आहे. शेतकऱ्यांना यावर्षी भरपूर माल पिकला आहे, परंतु त्याला बाजारभाव नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी माल घेऊन येत आहेत, त्याला योग्य भाव मिळत नाही, कांद्याला भाव नाही, इतरही मालाचे भाव कमी जास्त होत आहेत आणि त्यानिमित्ताने शेतकरी अडचणीत आला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सदैव शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभी आहे. नवीन संचालक मंडळ निवडून आले. आम्ही सर्वांनी वर्षभरामध्ये कामकाज करत असताना आळेफाटा येथे शेतकऱ्यांच्या मागणीवरून डाळिंब मार्केट सुरू केले. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळतोय, त्यांचे पैसे वेळेवर मिळतात. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या अगोदर दहा दिवस घटस्थापनेच्या दिवशी आपण बनकर फाटा येथे सगळं तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन फुल मार्केट सुरू केले. ते सुद्धा आता वीस बावीस दिवस झाले चांगलं चालले. त्यानिमित्ताने शेतकऱ्यांना मालाचे पैसे मिळत असताना पैसे योग्य वेळेत मिळतात. त्यानिमित्ताने ही दोन कामं तर खरं महत्त्वाची आम्ही केलेली आहेत. शेतकऱ्याचं पुढील भविष्य सुखसमृद्धीचं आणि भरभराटी जावं, त्यांना कुठली अडचण येऊ नये आणि कुठल्याही अडचणीमध्ये जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्याच्या पाठीमागे ही कृषी उत्पन्न बाजार समिती राहणार आहे. कुठल्याही अडचणीमध्ये आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत, हाच खरं तर या ठिकाणी मी संदेश देत असताना भविष्यामध्ये शेतकऱ्याला त्याच्या मालाचे चांगले पैसे व्हावेत, त्यांना चांगला माल मिळावा, चांगला माल पिकवावा त्यांनी आणि तो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आल्यानंतर त्याला त्याचे मोबदला योग्य प्रकारे मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करताना सर्व शेतकरी बांधवांच्या मागं ही कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व संचालक मंडळ ठामपणे उभं राहणार आहे. आणि ह्या दीपावलीमध्ये नवीन वर्षामध्ये आपली भरभराट हो, शेतकऱ्यांचं चांगलं घडो अशी अपेक्षा व्यक्त करतो. दीपावलीच्या पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.